तर एस टी कर्मचाऱ्यांनी संप अखेर मागे घेतला, पण संप मागे घेतल्यानंतर श्रेयवादासाठी एस टी संघटनाच्या नेत्यांनीच राडा घातलेला आहे. पाहुयात एस टी संपाच्या जल्लोषादरम्यान श्रीरंग बरगे आणि गुणरत्न सदावर्ते यांच्यातल्या राड्याचा हा रिपोर्ट.
त्याला त्याच्या घरी जाऊन तुडवेन. मी बरगे आहे, सगळ्यांच्या दाराला लाग. तू उघडा, तू नागडा होशील, पण मी उघडा होऊन तुला मारेन. मी पैलवानांच्या जन्मभूमीतला आहे, मी कोल्हापूरचा आहे.
तमाम एस टी कर्मचारी संघटनांच्या भाऊगर्दीतल्या एका संघटनेचे हे सर्वेसर्वा श्रीरंग बरगे.
म्हणून मी म्हणलं, अहो मूळ विषय सोडून कशाला बोलता? तो तुम्हाला टकल्या बोलला. मी टकल्या बोलला बोललो तो हेकणे आहेस. अरे मी त्याचा बाप आहे, मी चळवळीत आलोय. तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. त्याला त्याच्या घरी जाऊन
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुलालानं नखशिखांत माखलेले बर्गे नेमके कुणावर उखडले, तर त्याचं उत्तरही लगेच घ्या. बर्गे ज्यांच्यावर तोंडसुख घेतायत ते महाशय आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते.
हे प्रभू श्री रामचंद्राचं राज्य आहे. हे पंडित नथुरामजी गोडसेंना मानणारे आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे आम्ही माणसं आहोत.
त्याचं झालं असं की ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर पगारवाढीसह तेरा मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारला. दोन दिवस एस टीची वाहतूक ठप्प झाल्यानं धास्तावलेल्या राज्य सरकारनं सर्व एस टी कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली. सदावर्तेंचीही एक एस टी संघटना असल्यानं तेही सपत्नीक या बैठकीला हजर झाले. शिवाय पहिल्या खुर्चीवर जाऊन बसले. बर्गेही बैठकीत होतेच. चर्चा सुरू झाली आणि तिथेच दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांसमोरच बर्गे आणि सदावर्तेंमध्ये वाद रंगला. भर बैठकीत दोघेही एकमेकांच्या अंगावर धावून गेले. अखेर एकनाथ शिंदेंनी मध्यस्थी करून दोघांना आवरलं. नेमकं काय घडलं त्याची कहाणी बर्गेंच्याच तोंडून ऐका.
खरं तर सदावर्ते विषय सोडून बोलत होते, त्या प्रश्नावर बोलत नव्हते, म्हणून मी त्याच्यावर आक्षेप नोंदवला. म्हणजे मी हसलो, मी काहीच केलं नाही असं. तो तुम्ही हसता का म्हणून तो पुढे आला आणि तो मला टकल्या बोलला. तो टकल्या बोलल्यानंतर मी त्याला हेकण्या बोललो आणि मी त्याच्या अंगावर धावून गेलो. त्यांनी जसं त्यांनी मला जसं आव्हान दिलं तसं त्याला मी प्रत्युत्तर दिलं आव्हानाला.
पण एकूण मुख्यमंत्र्यांसमोर अशा पद्धतीचा प्रकार घडणं याकडे कसं बघता तुम्ही?
हे बरोबर नाही आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी खूप चांगला निर्णय घेतला आहे. अशा वेळी असण्या घटना घटना योग्य नाही, पण सदावर्ते घुसखोरमध्ये घुसला आणि त्याच्यामुळे ही घटना घडली.
बैठकीत पार पडलेल्या वादाच्या पहिल्या अंकात बर्गेंना उचकवल्यानंतर बैठक संपवून बाहेर आलेल्या सदावर्तेंनी माध्यमांसमोर बोलणाऱ्या इतर संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना हुसकवून चॅनलच्या बूमचा ताबा घेतला आणि आपली हुकमी कलाकारीही सादर केली.
जे संघटना होत्या शरद पवारांच्या, त्यांच्या म्हणण्यावरती वाढ केलेली नाही.
स्वतःहून सरकारने वाढ केलेली आहे. सातवा वेतन आयोगाची जी मागणी आहे ती जनसंघाने लावून धरलेली आहे आणि जनसंघाच्या मागणीला मान देत सरकारने पैसेही वाढवलेले आहेत साडेसहा हजार आणि त्याचबरोबर सरकारने सातवा वेतन आयोगाच्या बाबतीत जनसंघ अग्रगण्य राहू शकतंय असं देखील सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, त्या नत नतद्रष्टांना शेवटी माघार घ्यावी लागली.
खरं तर दोन दिवसाच्या संपातून एस टी कर्मचाऱ्यांच्या हाती साडेसहा हजारांची पगारवाढ पडली. त्याचा आनंद तमाम एस टी कामगारांनी राज्यभरात साजरा केला. पण त्या बिचाऱ्यांना काय ठाऊक की या पगारवाढीसाठी त्यांच्या नेत्यांना काय काय ऐकावं लागलं. Bureau report, N D T V Marathi.